सईला असं खेळताना बघून आता मला खूप माझं मन कधी कधी नाराज होतं की माझ्या बाळाला मला ऑपरेशन झाल्यावर 2 महिने घ्यायचं नाही आहे, त्याला हात लावायचा नाही आहे 2 महिने. मला खूप वाईट वाटतं. Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर 2-3 दिवस झाले मिस्टर बोलत होते की भाकर खाऊन चपाती खाऊन वैताग आलाय, मला ना बिलकुल इंटरेस्ट नाही काय खाण्यासाठी. तर आज उशिरा व्हिडिओ का झाला आहे का तर सकाळी मी नाश्ता केला आणि मग मी ह्यांना बोललो की नाही का आपण ना एक काम करू, दुपारून आपण धपाटे आणि दही खाऊ. मग ते माझे मिस्टर बोलले चालतंय, म्हणजे जर तू धपाटे बनवत असशील तर मग सकाळी काहीतरी नाश्ता बनव, मग दुपारून तू जेवण बनव. मग काय झालं, सकाळ धरणं सई एवढी खेळत होती, सारखी खेळती. तुम्हाला तर माहिती आहे सईचं किती धिंगाणा असतो. मग तिच्या म्हणजे कसं झालं आहे, ह्यांचे जे कपडे होते ना, म्हणजे आपले जे लग्नाला वगैरे जायचे आपण जे बाजूला कपडे ठेवत असतो, तर त्या कपडे म्हणजे ते कपडे जरा त्याच्यावर ना मागच्या त्यांच्या मित्राच्या लग्नाला गेल्यावर त्याच्यावर एक डाग पडला होता. जे तर तो डाग पडला होता ना, तो खूप कसा तर दिसायचा. आणि त्यांनी नेमकं ना पांढरा म्हणजे पांढऱ्या कलरचा ड्रेस घातला होता आणि मग तो पांढऱ्या शर्टवर डाग पडलेला. मग मी काय बोललो त्यांना की तुम्ही एक काम करा, तो ड्रेस भट्टीलाच टाकून या, का तर घरात तर तो माझ्याकडून निघणा झाला डाग, असा रेड कलरचा असं म्हणजे भाजीचा डाग होता तो. मग ते बोलले चालतं, म्हणजे मी घेऊन आणतो, म्हणजे जाऊन म्हणजे भट्टीला टाकून येतो. मग मी म्हणलं हे सोबत सईला पण घेऊन जावा, सई खूप धिंगाणा करते, व्हिडिओ बनवू देत नाही. मग माझे मिस्टर मग घेऊन गेले ते सईला. आणि असा तर दिवस गेला दुपारपर्यंतचा आमचा. आता दुपार झाली, मग ठरवलं की चला व्हिडिओ बनवून घ्यावं, तर जोपर्यंत सई गेली तोपर्यंत. तर मग कपडे कसे फेकले तेव्हा आणले ते टावेल जे आपले धुतलेले असतात ते हो का बाहेर, तसंच कृष्णाने केलं हे सगळं माझ्या मुलाने. राडा अजून तसा. सईला असं खेळताना बघून माझं खूप मन नाराज होतं की नाही का मला माझ्या बाळाला 2 महिने घ्यायचं नाही आहे ऑपरेशन झाल्यावर, मला माझ्या बाळाला हात लावायचा नाही आहे. खूप खूप म्हणजे खूप म्हणजे असं वाईट वाटतं की नाही का की माझ्या दोन्ही मुलांना मला जवळ घेता येणार नाही पूर्ण 2 महिने. तुम्ही जर एक आई असेल तर तुम्हाला माहिती असेल की किती वाईट वाटतं. आणि त्यात सई किती लहान आहे तुम्हाला माहिती आहे, अजून फक्त तिचा वर्ष होऊन 2च महिने, म्हणजे तिचा आत्ताशी ती 14 महिन्याची आहे. आणि एवढं लहान बाळ आईविना कसं राहणार, मला खूप टेन्शन येतं. कधी कधी असं वाटतं की नाही का आपण किती खुदगर्ज आहे, आपण नवऱ्यासाठी आपल्या लेकराला किती किती त्रास देणार आहे, ती किती रडल, तिला किती त्रास होईल.
खूप वाईट वाटतं, पण एका मनाने असं वाटतं की नाही का की जाऊ दे बाबा, आपण जे करतोय ते आपल्या मुलासाठी करतोय, आपल्या बाळासाठी करतोय. असं म्हणजे खूप वाईट वाटतं मला, पण काय करणार. किती तरी मी म्हणलं ना की मला असं सई त्रास देते वगैरे, पण नाही. तिचं कसं आहे, ती ना खूप फिरती घरात, म्हणजे ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून दुकानाच्या घरात, असं दोन नुसती चक्कर मारत असते ती. काय नाही तिला, काय नाही तिला, फक्त एकदाचं दूध, म्हणजे आपलं जे दूध भात किंवा दूध मी थोडीशी भाकर त्यात चुरून तिला चारते, परत वरण भात, असं काही काही पण तिला मी बाहेरची जेवणाची सवय लावली. तिला आता मी ना जास्त करून दूध पण हे करत नाही, पाजत नाही. का तर ना कसं मला ना माझ्या बाळापासून लांब राहायचं आहे. मला खूप वाईट वाटतं की नाही का की परत तिला हाल होऊ नये तिचे, तिला त्रास होऊ नये, की तिला कसल्याही प्रकारचं म्हणजे नाही का की न जेवल्यामुळं त्रास होईल, परत तिला नाही का चिडचिडपणा होईल, ती लय रडल, असं खूप वाईट वाटतं. मग तिला अशाच मी थोड्या थोड्या सवयी लावते. खूप लहान आहे ती. कृष्णाचं काय नाही, कृष्णा राहू शकतो, त्याला मी त्याच्या आत्याच्या घरीच ठेवणार आहे ऑपरेशनला जायच्या टायमिंगला. का तर कसं आहे माहिती आहे का, माझी मम्मी परत तिला मला बघावं लागणार आहे, परत तिला सईला बघावं लागणार आहे, आणि त्यात कृष्णा मोठा आहे. बघावं का कसा बसला. काय करतो बाळा कृष्णा? नाही कृष्णा काय करताय? तो खेळतोय गेम. तो नाराज झालाय, त्याला माझा खूप राग आलाय. त्याला मी मोबाईल देत नाहीये, त्याला मोबाईलची सवय कमी करते. तर त्याला किती राग येतोय बघा. तो चिडचिड चिडचिड करून त्यांनी त्याच्या आजीचा मोबाईल आणला आहे बघा, छोटा. आणि तो आजीचा मोबाईल आणून, तो जिओचा मोबाईल आहे ना, त्यात यूट्यूबवर सगळं दिसतं. मग तो त्या जिओच्या मोबाईलमध्ये जाऊन यूट्यूब लावून बघत बसला. बघा मुलं. आणि सईचंच फक्त अडचण आहे मला की नाही का ती कशी राहील याचं टेन्शन आहे. पण कसं असतं ना, देव जेव्हा जन्म घालतो ना, असे कित्येक मुलं येते जे बिना आईबापाचे आज मोठे झाले, ते जे बिना आईबापाचे राहतात. पण मला माझ्या लेकरासाठी की मला असं वाटत नाही की माझ्या मुलांना ना आई आणि वडील दोघांचं प्रेम मिळावं, हाच विचार करून मी हा निर्णय घेतला ऑपरेशनचा. भले आज ती माझ्यापासून 2 महिने लांब राहील, पण तिला ना तिच्या पप्पाचं प्रेम म्हणजे कमसे कम ती जोपर्यंत असं तिला मोठी होत नाही ना तोपर्यंत तिला ते लाभावं. माझ्या मुलांना त्यांच्या वडिलांची कमी नाही महसूस व्हावी, की त्यांचे वडील वडील किती गरजेचे असतात माहिती आहे ना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक वडिलांची जागा कोणी घेऊ शकत नाही. भले मी आज 2 महिन्यासाठी का होईना तिच्यापासून लांब राहील, पण तिला मी खूप मोठा आई म्हणून जर मी आत्ता चुकत आहे असेल ना, तरी मला माहिती आहे, माझं मन सांगतं मला की नाही का, की मी एक बायकोचं कर्तव्य पूर्ण करून एक आईचं पण कर्तव्य पूर्ण करणार आहे. का तर ज्या मुलांना वडिलाबिना राहतात ना, त्या मुलांना माहिती की वडिलांची किंमत काय असते. मग मला माझ्या लेकरांसाठी ते नाही पाहिजे. मला माझ्या मुलांसाठी त्यांना त्यांचा वडील परत द्यायचा आहे. त्यांच्या जीवाला काय होऊ नये म्हणून सगळं हे चाललंय माझं. जेवढी मी धडपड करते ती फक्त माझ्या मुलांसाठी, बास, दुसरं कुणासाठी नाही, मी फक्त माझ्या नवऱ्यासाठी. आपण किती जरी दोष दिला, काय जरी दोष दिला, आज माझे घरचे खूप दोष देते ते. माझे घरचे बोलते ते की नाही का की घरातल्या गोष्टी येते, घरात राहू दे, आणि भलेही तू यूट्यूब चॅनल ओपन केलंस, पण तरी पण तू ना तुझ्या यूट्यूबमध्ये आपल्या घरातलं काही बोलू नको. जो असेल तो त्रास ना की सगळ्यांना ना जाग्यावर देते मी. आज माझं सिझरच्या वेळेस पण मी माझा विचार नाही केला, माझी डिलिव्हरी झाल्यावर पण मी माझा विचार नाही केला. मी अजून माझा विचार नाही करत आहे की नाही का जर ऑपरेशनमध्ये काय प्रॉब्लेम आला तर काय होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, माझं कसं होईल, कसलाच विचार नाही करत. का तर का नवरा नवरा हा सर्वस्व आहे. म्हणजे आपल्याला शिकवलं जातं लहानपणापासून की नवऱ्यासाठी आपण जे करू शकतो ते करणं गरजेचं आहे. आणि तेच मी माझ्या मुलीला शिकवणार आहे. माझी मुलगी तिच्या मुलीला शिकवल. तर जे करते ते खूप विचार करून करते आणि माझ्या मते आता सगळं ठीक चाललं आहे आमचं. आणि मला एकच प्रश्न पडतो की त्रास फक्त बाईनेच सहन करायचा का? हां, घरच्या सुनेने सहन करायचा का त्रास? सगळा त्रास. आज बघितलं तुम्ही, मी डोकंसुद्धा विचारलं नाही आहे की म्हणजे मला इंटरेस्टच राहील. साधं जेवण द्यायला जरी उशीर झाला ना, मी सकाळी 9 वाजता जेवण करते का, जरी 9:30 जरी वाजल्या ना, तरी घरात नुसता असा गोंधळ सुरू होतो की नाही का भूक लागली, भूक लागली, भूक लागली. की म्हणजे जाऊ द्या, ह्या सगळ्या पर्सनल गोष्टी आहेत. खूप मन दुखतं, खूप वाईट वाटतं, खूप बोलायचं आहे, पण तरी पण जाऊ द्या. माझ्या आयुष्यात आता जे चाललंय ते सगळं संपल्यावर जर मी काहीतरी केलं तर एक वेगळी गोष्ट आहे. पण आत्ताच सगळ्यांचं बोलून मला मन नाही नाराज करायचं आहे, का तर मला सगळ्यांना धरूनच चालावं लागणार आहे. आता काय करणार, माझ्या नशिबातच ते लिहिलंय तर मग मला ते करावंच लागेल ना. तर असो, सगळं सगळं ठीक आहे, काही एवढं पण टेन्शन नाही आहे की म्हणजे मी बरी आहे. तरी जाऊ द्या, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर असेच तुम्ही आनंदित राहावा. बाय.